Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकण या ठिकाणी MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाच्या वतीने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आजचे वृक्षारोपण संवर्धन म्हणजेच उद्याच्या पिढीची ऑक्सिजनची सोय आहे, असे मत कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी व्यक्त केले आहे.
MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळ, कामगार कल्याण केंद्र उद्योगनगर यांच्या वतीनं चाकणमधील वनजमिनीवर वड, पिंपळ, आंबा, कुरंज, जांभूळ यासारखे 400 देशी झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी गुणवंत कामगार, विविध कंपन्या आणि प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत प्राध्यापक सहाय्यक प्रथम सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील यांनी केलं. फक्त पर्यावरण दिनानिमित्त झाडं न लावता पावसाळ्यामध्ये अधिकाधिक झाडं लावली पाहिजेत आणि ती जगवली पाहिजेत. माझ्यामुळं वृक्षतोड होणार नाही, मी प्रत्येक वर्षी 5 झाडे लावून ते जगवेल अशी भीष्म प्रतिज्ञा प्रत्येकानं घेतली पाहिजे. जगामध्ये पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय, सूर्य आग ओकतोय, प्रदूषण वाढत चाललंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या अभंगाप्रमाणे आम्ही अधिकाधिक झाडं लावून प्रत्येकानं महिन्यातनं एक दिवस तरी पर्यावरणासाठी दिला पाहिजे, असं परखड मत MAHARASHTRA राज्याचे कल्याण आयुक्त श्रीयुत रविराज इळवे यांनी वृक्षारोपण करताना कामगारांना आवाहन केलं. यावेळी कल्याण आयुक्त श्रीयुत रविराज इळवे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ सुजाताताई इळवे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच वनरक्षक सागर चव्हाण, ओम पवार वनरक्षक यांचा कल्याण आयुक्त श्रीयुत रविराज इळवे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त श्रीयुत रविराज इळवे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ सुजाताताई इळवे, पुणे विभागाचे सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील, सहाय्यक लेखाधिकारी प्रमोद जोशी, वरिष्ठ लिपिक महादेव जाधव, कल्याण निरीक्षक संदीप गावडे, कनिष्ठ लिपिक योगेश कळंबे, कामगार भूषण डॉक्टर मोहन गायकवाड, अनिल कारळे, अरुण वाडकर, सुनील बोराडे, अविनाश राऊत, प्रतिभा येरम, शुभांगी नावडीकर, सुरेश पवार, अश्विनी दहितुलेसह वनरक्षक अमोल पवार, सागर चव्हाण, अचल गवळी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. तर संतोष कंक, वनपरिक्षेत्र अधिकारी योगिता वीर, श्री अचल गवळी, वनपाल चाकण यांचे सहकार्य लाभले. यावेळी गुणवंत कामगार काळूराम लांडगे, मुलानी बशीरभाई, शंकर नाणेकर, गोरखनाथ वाघमारे, संदीप पानसरे, मुरलीधर दळवी, सुनील खैरनार, बाळासाहेब साळुंके, संदीप रांगोळे, दत्तात्रय दगडे, प्रशांत चव्हाण, सुनील खैरनार, शिवराज शिंदे, मानवी हक्क संरक्षण जागृतीचे शहराध्यक्ष तथा गुणवंत कामगार अण्णा जोगदंड आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रदीप बोरसे केंद्र प्रमुख यांनी केलं, तर आभार अविनाश राऊत केंद्र प्रमुख यांनी सर्वांचे आभार मानले. वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्र सेवक श्री पारसकर, श्रीवास शहापूरकर या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाचा वर्धापन दिन दरवर्षी 1 जुलै रोजी साजरा केला जातो आणि त्या वर्धापन दिन सोहळ्याच्या एक भाग म्हणून आम्ही वर्धापन दिनाच्या एक दिवस, एक आठवडा आधी आणि एक आठवडा नंतर अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्रभर MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाच्या वतीने वृक्षारोपणाची मोहीम यावर्षी राबवलेली आहे. आणि त्या योजनेचाच एक भाग म्हणून, त्या मोहिमेचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी वृक्षारोपण पुणे विभागाच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या वृक्षारोपणासाठी जुन्नर परिक्षेत्र जे वन विभागाचं आहे त्यांचं उत्तम सहकार्य लाभलेलं आहे. संस्कार प्रतिष्ठानचे जे आमचे गायकवाड आहेत त्यांची टीम यांचंही मोठ्या प्रमाणात इथे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्या जसे टाटा मोटर्स असतील, बजाज ऑटो आहे, अशा इतर अनेक कंपन्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आणि आमचे गुणवंत कामगार प्रामुख्याने मला त्यांचा उल्लेख इथं करावासा वाटतो, त्यांचाही अतिशय उत्स्फूर्त सहभाग या मोहिमेमध्ये आम्हाला लाभलेला आहे. अतिशय चांगल्या वातावरणात या ठिकाणी ही मोहीम आमची आज संपन्न झाली. जवळजवळ 400 झाडं या ठिकाणी आज त्यांचं वृक्षारोपण झालं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळेजण एकत्र येऊन एक असा एक वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी हा जो जगाला जो संदेश दिलेला आहे या भूमीतून, तर त्याचा कुठेतरी आज प्रत्यक्षात आम्ही त्याचा प्रत्यय घेतोय. आणि अतिशय MAHARASHTRA कामगार कल्याण मंडळाच्या दृष्टीने आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा एक अतिशय चांगला आज एक योग जुळून आलेला आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी मगाशी बोलताना सांगितलं की आज आषाढस्य प्रथम दिवस आहे, म्हणजे आषाढ महिन्याचा एक पहिला दिवस आज आहे आणि तोही योग आज मेघ दाटून आलेले आहेत आणि पाऊस कोणत्याही क्षणी या ठिकाणी आज सुरू होऊ शकतोय पुन्हा.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.